नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नारी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आली आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर चला आपण ही राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणती खुशखबर काढली आहे ते आपण पाहूया. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एकदम मोठी अशी खुशखबर आली आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूल मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर सेहेचाळीसवरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. राज्य सरकारने दिलेल्या आदेशानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकी थकबा म्हणजे जी थकबाकी आहे त्याच्यासह जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनाबरोबर वाढीव महागाई भत्ता रोखीने देण्याचे आदेश देण्यात आले आहे. एकंदरीत तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की राज्य सरकारने काय निर्णय घेतला आहे. तर महागाई भत्ता वर्षात वर्षातून दोनदा वाढत असतो, एक जानेवारी दोन एक जानेवारी आणि एक जुलैला. मात्र हा निर्णय आता उशिरा घेतला जातोय. आज जो शासन निर्णय काढण्यात आला आहे त्यात एक जुलैपासून चार टक्के महागाई भत्त्यात वाढ असं नमूद करण्यात आलं आहे. शासकीय, निमशासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी या सगळ्यांनाच या महागाई भत्ता मिळणार आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून अशा सहा महिन्यांच्या थकबाकीसह हा महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महागाई भत्ता आणि आधी केंद्र सरकार जाहीर करत असतं आणि नंतर राज्य सरकार निर्णय घेतं. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. तर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती भेटेल. याआधी एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. तर तुम्ही पाहू शकता, फक्त महागाई भत्त्यात वाढ करून फक्त सात महिने झाले आहेत. त्यावेळी बेचाळीस टक्के महागाई भत्ता देण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीसमध्ये महागाई भत्ता वाढला नाही, परंतु तेवीस नोव्हेंबर दे तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. बेचाळीसवरून सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता करण्यात आला आहे. दरम्यान जानेवारीत महागाई भत्ता वाढला नाही, त्यामुळे आता जुलै महिन्यात महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. म्हणजे दीड वर्ष झालं महागाई भत्ता वाढवला नाही. त्यानुसार आता जानेवारीपासूनच महागाई भत्ता जुलैच्या वेतनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात. त्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून त्यातील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असा हा जी आर राज्य सरकारने काढला आहे. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.